नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. रायगडावर आज शिवराज्याभिषेक सोहळा. खबरदारीच्या दृष्टीने रायगडावरील रोपवेचा वापर फक्त प्रशासन आणि ज्येष्ठांसाठीच करता येणार, रायगड पोलिसांनी केले स्पष्ट. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील पराभवानंतर विनायक राऊत यांनी दिली प्रतिक्रिया. नारायण राणेंनी विजयासाठी कोट्यावधींची उधळण केली म्हणत राणेंवर केला हल्लाबोल. आज नवी मुंबईत पहाटे जोरदार पावसाला सुरुवात. उकाड्यात हैराण नागरिकांना काहीसा दिलासा, अद्यापही पावसाचा इशारा कायम. आणि खेडच्या अनुष्का शरद भोसलेचे नीट परीक्षेत यश, मनसेतर्फे अनुष्काचा करण्यात आला सत्कार. आता पाहूया सविस्तर वृत्त. आज सहा जून स्वराज्याच्या इतिहासातील सुवर्णक्षण. रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा आज साजरा होत असून या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर रायगड पोलीस अधीक्षकांनी रायगडावर येणाऱ्या शिवभक्तांसाठी काही नियम व अटी लागू केल्यात.
अ, आपल्याला कल्पना आहे की अ, रायगडावरती जाण्यासाठी रोपवे एकच आहे आणि त्याची एक मर्यादा आहे. त्यामुळं सर्वांनाच अ, रोपवेचा वापर करता येईल असं नाही. त्या ठिकाणी अ, कामी वृद्ध किंवा महिला आहेत की ज्यांना क पायी चढता येणार नाही किंवा बाकी इतर प्रशास म्हणजे प्रशासनाचे जे काही अ, काम चालू आहे तर ते एक रोपवेचा वापर करत असतात. अ, शिवभक्तांनी रायगड चढत असताना आपल्याला कल्पना आहे की एकच वाट आहे आणि महादरवाजाच्या ठिकाणी तर निमुळते की चार फुटाचाच एक अ, जे जागा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये जेव्हा म्हणजे रायगडाची म्हणजे जे काही जेव्हा रायगड बांधला तेव्हा अ, हीच म्हणजे एक टॅक्टिक्स म्हणून हा जो महादरवाजा आहे त्याची जी काही एस आकाराचं जे एक त-, त्याचं स्ट्रक्चर केलेलं आहे निमुळतं आहे. हे यासाठीच आहे की गनीम किंवा दुश्मन आतमध्ये सहजासहजी येऊ नये आणि म्हणून हे आप-, आपल्यासाठी आव्हानात्मक असतं. गडाच्या वरून येणारे शिवभक्त आणि गडा, गडावर चढणारे शिवभक्त यांची महादरवाजा ठिकाणी गर्दी होत असते आणि त्या ठिकाणी, अ, फार अडचणीचे पण, अ, होत असतो. आणि मग अशावेळी, अ, शिवभक्तांनी एक, अ, एक हे म्हणतो की स्वतः स्वयंशिस्त ठेवणं, कारण काय की थोडं जर आपल्याकडून गडबड झाली किंवा थोडाही झाला तर क होऊ शकतं की काही कॅज्युअल्टीज होतात किंवा काही लोकांना इंजुरीज होण्याची शक्यता असते. आणि म्हणून पोलीस जे सूचना देत आहेत की गडावरती आता गडावरती जर समजा जास्त म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त लोकांची संख्या झाली तर गडाच्या खाली जे लोक आहेत तर त्यांना काही काळासाठी खाली थांबणं हे आवश्यक आहे, जेणेकरून वरचे लोक खाली जसजसे येतील तसं खालचे लोक वर जातील, ह्या पण गोष्टी आपल्याला करता येऊ शकतात. आणि मला क म्हणजे खात्री आहे की आमचे जे येणारे सर्व शिवभक्त आहेत हे पोलिसांनी दिलेल्या सूचना आहेत त्याचा अंमल करतील आणि इवन छत्रपती संभाजी महाराज आणि म्हणजे एक त्यांचे सर्व जे काही स्वयंसेवक आहेत ते जे काही सूचना निर्गमित करतील तर त्याचाही आदर करून मला वाटतं की जेणेकरून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक आहे आपल्या सर्वांसाठीच उत्साह वाढवणारा आहे, आपल्या सर्वांना प्रेरणा देणारा आहे. या निमित्तानं आपण सर्वजण म्हणजे मला या निमित्तानं सांगेन की येणारा शिवभक्त सगळ्यांनाच सहा तारखेला म्हणजे सहा जूनला प्रत्येकाला वरती जाऊन दर्शन घेता येईल. फक्त आपण एकाच वेळी असा हट्ट करू नये की मला फक्त सहा तारखेला मला सकाळीच जाण्याचा हट्ट आहे, काही लोकांना दुपारी दर्शन होऊ शकतं. तर अशा पद्धतीनं पोलीस विभागानं जे काही सूचना निर्गमित करतील याचा आपण आदर करावा ही या निमित्तानं आम्ही आवाहन करतो.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात विनायक राऊत यांचा पराभव झाला. या पराभवानंतर विनायक राऊत यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. तर राणेंनी विजयासाठी शंभर कोटी रुपयांची उधळण करत हा विजय मिळवलाय असे म्हणत काही झाले तरी मी कोकणात रिफायनरी होऊ देणार नाही असंही ते म्हणालेत.
खरं म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील माझा पराभव म्हणजे प्रचंड आणि प्रचंड धनशक्तीसमोर जनशक्तीचा झालेला पराभव आहे. त्यामुळे वाईट जरी वाटलं तरीसुद्धा ही दुष्प्रवृत्ती ह्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रथमच आली. पैशाने पैसे घ्या आणि मला मतदान करा असं वागण्याची नामुष्की narayan rane यांच्यावर आली आणि त्यामुळे मला पराभवाचं दुःख जरी असलं तर आम्ही खचून गेलेलो नाही आहे. यापुढे सुद्धा रत्नागिरी सिंधुदुर्ग सहित पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने कार्यरत आहेच आणि भविष्यामध्ये सुद्धा ही सेवा कोकणवासियांची कायम राहणार आहे. करोडो रुपयाची उधळण करून सुद्धा, करोडो करोडो रुपयाची उधळण करून सुद्धा या ठिकाणी कोक सुसंस्कृत आणि विचारी कोकणवासियांना पराभूत करता त्यांना आलेलं नाही. मला जे मतदान मिळालेलं आहे फक्त माझ्याकडे पन्नास अठ्ठेचाळीस हजार मतं कमी मिळालेली आहेत अख्ख्या मतदारसंघामध्ये, परंतु पैशाचा वाटप केलेल्याचा जो आकडा जो समोर येतोय तो पाहिल्यानंतर किमान शंभर कोटी रुपयेच्या आसपास काही मत उमेदवारांनी खर्च केलेले आहेत या मतदारसंघामध्ये, अशा पद्धतीची बातमी आहे. परंतु माझा विश्वास कोकणवासियांवर आहे, माझा विश्वास विचारांवर आहे, संस्कारांवर आहे आणि त्यामुळे कोकणवासी पुनश्च एकदा अशा या विचारी विचारावर आपल्या ठाम राहतील असं मला वाटतं. हा दुर्दैव आहे आमच्या कोकणवासियांचं आणि आमच्या कोकणा कोकणच्या लोकप्रतिनिधींचं. सिंधुदुर्ग ते पालघर हा संपूर्ण kokan बेल्ट त्यावेळेला पराभूत झालेला दिसतोय, परंतु आम्ही पराभवाने खचलेलो नाही आहे. ठीक आहे, पैशाचा आणि सत्तेचा, धनशक्तीचा वारेमाप वापर करून ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने निवडणूक लढवली त्यासमोर आमची जनशक्ती कदाचित थोडे मागे गेली असेल, परंतु पूर्णपणे ती पराभूत होऊन घरी बसणार नाही. खरं म्हणजे ताबडतोब devendra fadnavis यांनी उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची आवश्यकता होती, पण गिर गई तो भी टांग ऊपर अशा पद्धतीने भाजपची कोल्हेकोई आजही चालू आहे. त्यांना मला निक्षून सांगायचं आहे, तुम्ही लोकांचे मुर्दे पाडून रिफायनरी करायची जर तुमची राक्षसी प्रवृत्ती असेल तर जरूर या, पण जोपर्यंत विनायक राऊत आहे, जोपर्यंत बारसू आणि आजूबाजूची ग्रामस्थ आहेत, तोपर्यंत रिफायनरी करणारी अवलाद जन्माला आलेली नाही आहे. ठीक आहे, पैशाची मस्ती असेल तर मस्ती फार दिवस राहील असं मला वाटत नाही.
नवी मुंबईत आज पहाटे जोरदार पावसाला सुरुवात झाली. सकाळी सकाळी पाऊस आल्याने चाकरमान्यांचे हाल झाले. त्यातच जोरदार पावसाने रस्ते देखील जलमय झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. मात्र या पडलेल्या पावसामुळे उकाड्यात हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. त्यातच आता पुढील काही तास जोरदार पावसाचा हवामान खात्याने इशारा देखील दिलाय. सामाजिक कार्यकर्ते सौरभ मलुष्टे यांनी रत्नागिरी शहरातील पाच नंबर वॉर्डमध्ये मोफत टँकरने पाणी पुरवठा सुरू केलाय. दरवर्षी पाणी टंचाईत सौरभ मलुष्टे शहराला मोफत पाणी पुरवठा करतात. यावर्षी देखील प्रशासनावर अवलंबून न राहता सौरभ मलुष्टे यांनी दररोज टँकरच्या पन्नास फेऱ्यांच्या माध्यमातून रत्नागिरीवासियांना ते तहान भागवत आहेत. पाणी टंचाई संपेपर्यंत हा उपक्रम ते सुरू ठेवणार आहेत. राज्यात नीट परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून नीट दोन हजार चोवीस या परीक्षेत खेडमधील अनुष्का शरद भोसले हिने सातशे वीस पैकी सहाशे बत्तीस गुण प्राप्त करून घवघवीत यश संपादन केलंय. या यशाबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तिचा सत्कार करून तिला पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. यावेळी पक्षाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव खेडेकर, राजवैभव नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित खेडचे उपाध्यक्ष भालचंद्र उर्फ नंदू साळवी, प्रदीप भोसले आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी अनुष्का सोबतच तिचे आई वडील व कुटुंबियांचं देखील कौतुक करण्यात आले.
या बातमीसह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया अशाच एका नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.